नमस्कार, All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. इंदापूर नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी वंचित बहुजन आघाडीचे कीर्तिकुमार हनुमंत वाघमारे यांचा अर्ज दाखल. इंदापूर नगर परिषद निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार म्हणून कीर्तिकुमार हनुमंत वाघमारे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. निर्धारित वेळेस सदर केलेला हा अर्ज आज झालेल्या छाननी प्रक्रियेत वैध ठरला. आज दाखल करण्याच्या वेळी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित लावल्याचे दिसून आले. पक्षाच्या ताकदीने वाईट दर्शन या प्रसंगी गल्ल्याचे कार्यकर्त्यांनी नमूद केले. अर्ज दाखल झाल्यानंतर वाघमारे यांनी सांगितले की आगामी निवडणुकीत इंदापूर शहरात वंचित बहुजन आघाडीच्या उपस्थिती अधिक ठळकपणे दिसून येईल. शहरातील गोरगरीब, वंचित तसेच अल्पसंख्याक घटकासाठी न्याय आणि विकासभूमी कामे करण्याच्या पक्षाचे मानसे असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. इंदापूर शहर तसेच तालुक्यात वंचित बहुजन आघाडीच्या विविध शाखा कार्यरत असून येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीमध्ये पक्ष संपूर्ण ताकदीने सहभागी होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. नगराध्यक्ष पदासाठी वाघमारे यांची उमेदवारी अर्जाला मंजुरी मिळाल्याने पक्षाच्या स्थानिक पातळीवर तयारीत अधिक चालना मिळाल्याचे कार्यकर्ते म्हणणे आहे. ही बातमीचं संकलन केले All India Crime एक्सप्रेसचे मराठी प्रतिनिधी रेखा धुमाळ यांनी.